सर्वांना विनंती आहे की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये zadipatti minghariची व्हाट्सअप लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हाट्सअप ग्रुप जॉईन करा आणि नाटकाचे व्हिडिओ बघा. धन्यवाद. तर मित्रांनो, मी mukunda gurnule तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हो दादा. आता नको बोलू आता.
तर हा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल की खूपच आगळा वेगळा आहे.
माझ्या दादा म्हणजे सम्राट पाहिजे.
माझ्यासोबत आहे तिथे दंडारीचे ढोलकी वादक, म्हणजे जे नाटकातली ढोलकी, अ, लावणीमधली ढोलकी, म्हणजे वेगवेगळ्या याच्यात फरक असते बरं.
हो मारलो मला तर. दादा लगेच हे करता होता का? आता उदरच करू होता का?
हे दंडारीतली ढोलकी कशा पद्धतीने वाजवतात हे आपण यांच्या म्हणजे हे सांगणार आहेत आपल्याला. म्हणजे दंडारीच्या ढोलकीतले जे तालं असतात, दंडारीच्या ढोलकीतले जे गाणे असतात ते कोणत्या ठेक्यावरती येत असतात हे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहेत.
हो मारलोय. मी काय करत आहोत?
तत्पूर्वी आपण यांचा परिचय आपण जाणून घेणार.
मी लहानपणापासून शेतीचे काम करत आहोत.
सर, तुमचा परिचय सांगा.
बडीत जागा उठवून
माझं नाव गणेश गुलाबराव मेश्राम, मुक्काम पोस्ट मिनघरी, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
त्यात दोनशे पोते धान पिकवत आहोत.
आता सर, तुम्ही जे दंडारीमध्ये ढोलकी वाजवत असता, म्हणजे आता तत्पूर्वी तुम्ही आम्हाला दंडारीबद्दल माहिती सांगा, म्हणजे दंडार म्हणजे काय?
मी लहानपणापासून शेतीचे काम करत आहोत.
दंडार दंडार म्हणजे हे एक सामाजिक आणि लोकजागृतीचे एक अतिशय असे उत्तम एक समाज प्रबोधनात्मक एक माध्यम आहे.
बडीत जागा उठवून त्यात दोनशे पोते धान पिकवून धान पिकवित आहोत. धान पिकवित आहोत.
जे कसं आहे, स्वातंत्र्य काळापासून याचं खूप मसं मोठं महत्त्व आहे.
आणि मला त्या आठ दिवसाच्या शिळ्या पोळ्या आणून
आणि याच्याद्वारे कसं आहे, आज गावाखेड्यामध्ये अनेक कलाकार या दंडारीमधून किंवा गावाखेड्यामध्ये दंडार आणि नाटकं साजरे होतात.
आणि शिळी भाजी पाठवली होती. आणि माझ्या बायकोला तर घरात घुसू देत नव्हती. हे बरोबर आहे का दादा?
आणि दंडार आणि नाटकं साजरे होत असताना या कलेच्या माध्यमातून कुठंतरी आज आमच्या इलाक्यात वडसा रंगभूमीचे खूप मोठे असे नाट्य प्रयोग करणारे वडसा कंपनी आहेत.
यशोदा, अगं नारायण सांगते हे खरं आहे का? अगं डब्याला शिळा अन्न पाठवायला तुला लाज कशी नाही वाटली? बापाच्या घरून कमाल करून आणली की काय?
या दंडारीच्या स्वरूपातून म्हणा की नाटकाच्या स्वरूपातून तिथं आपलं काम मिळतात, त्याला काम मिळतं, तिथून मोठे कलावंत होतात आणि कुठंतरी त्यांचा उदर उदरनिर्वाह या दंडारीमधून किंवा नाटकामधून होत असतो.
पण मूर्खा, अरे मी आल्यानंतर मला तर सांगायला पाहिजे होता. एवढा जबरदस्त मार मला शरम नाही वाटली तुला?
मी एवढंच सांगू इच्छितो.
आता म्हणजे दंडारीची ढोलकी जी असते, म्हणजे तुम्हाला छंद केव्हापासून लागला आणि कधी लागला?
हे दंडारीचं छंद आणि हे ढोलकीचा नाद म्हणजे मला अगदी म्हणजे हो, मी किमान दहावी किंवा दहावीत किंवा दहावा दहा वर्षाचा किंवा बारा वर्षाचा असीन तेव्हापासून मी साधारणतः दंडारीची ढोलकी किंवा नाटकाचा तबला वाजवत असतो.
दादा, आमची लाज शरम काढू नकोस. मी गरम झालो ना.
आणि त्याच्यामधून कसं आहे, माझ्या हातून कुठलं तरी समाज प्रबोधन होत असलेल्या या दंडारीच्या माध्यमातून माझाही कुठंतरी हातभार लागतो, यातच मला म्हणजे खूप असा अभिमान वाटतो.
आता जे दंडारीमध्ये जे ढोलकी वाजवली जाते आणि लावणीमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये ढोलकी वाजवली जाते, म्हणजे आता दंडारीच्या ढोलकी म्हणजे ढोलकी कशा पद्धतीची असते आणि दंडारीतले गाणे जे असतात अ, त्यांना ढोलकीचा ठेका म्हणजे कसं तुम्ही कसं देत असता,
दादा, दादा, आमची लाज शरम काढू नकोस. मी गरम झालो ना. मी दादा वहिनीला सुद्धा मारणार नाही.
नाळ्या अंगावर धावून येत तुम्ही काय रे?
चाल कशी बसवत असता?
दंडारीची ढोलकी आणि नाटकाची किंवा अदर लावणीची ढोलकी यात खूप फरक असते.
अरे लहानपणी मेला असतास तर बरं झालं असतं.
प्रामुख्यानं म्हणजे कसं आहे, दंडार सादरी करत अस सादरीकरण करत असताना हे गावाखेड्याशी निगडीत असते.
हो, मी मोठ्या मुलाप्रमाणे तुझा सांभाळ केला होता.
तिथं कलाकार हे गावाखेड्याचे असतात, त्याच्यामुळे कसं आहे, त्या बोलीभाषेतच ते
विद्या आणता
तर ते
गाणे आखले जातात.
बा विद्या खरं आण ना बा.
माझ्या पदरात पाडला का?
त्यानुसार आम्हाला त्या ढोलकीचा त्याल ताल द्यावा लागतो, ढोलकीचा नाद करावा लागतो.
आणतो बा विद्या.
आणि ते आम्ही ढोलकीचं किंवा हे दंडारीच्या गाण्यांचा नाद करत असताना त्याच्यावर ताल दिलं ताल देत असताना ढोलकीचं हे कसं आहे, गावाखेड्यातल्या रसिकांना खूप आवडतं. त्याच्यामुळे आम्हाला तशा पद्धतीनं ढोलकीचा नाद द्यावा लागतो आणि तशा पद्धतीनं आम्हाला गाण्यांची सुद्धा रेखीव करावा लागते.
म्हणजे ढोलकीच्या ज्या ठेक्यावरती आहेत ते तुम्ही दंडारीतले गाणे कसे काय बसवत असता?
आम्हाला म्हणजे आम्हाला प्रामुख्यानं जर दंडार बसवायची जर असेल तर सर्वसाधारणपणे आमच्या गावाखेड्यात म्हणजे कसं आहे, सर्व शेतमजूर कष्टकरी आणि सर्व शेतमजूर बांधव आहेत.
अरे नाऱ्या, सांभाळ तुझ्या बायकोला.
त्याच्यामुळे कसं आहे, दिवसभर दिवसभर कामात दिवसभर कामात असतात, थकून बागून येतात.
अरे तू आपल्या बायकोला सांभाळ, मी आपल्या बायकोला सांभाळतो.
अरे तू आपला बायकोला सांभाळ, मी आपल्या बायकोला सांभाळतोय.
त्याच्यामुळे आम्ही शक्यतो रात्री आठ ते नऊ ते हा टाईम धरून दहा दहा वाजतापर्यंत आम्ही तालीम घेत असतो.
अरे हे काय बोलतोयस तू?
आणि तालीम घेत असताना आम्ही प्रामुख्यानं म मोठ्या आपला आठ दहा कलाकारांचा संच असतो, आठ दहा कलाकारांचा संस्तो संच असतो, पा प्राउंटर असतो पडद्यामागचा आणि मी ढोलकी आणि
अरे बायकोच्या बैलोबा ही सिनेमा नटी तुला एखाद्या दिवशी भाजून खाणार आहे, हे लक्षात ठेव नाऱ्या.
तुला काय करायचं आहे?
तबला व पुन्हा पेटकर असतो, असा आमचा एकूण प्रामुख्याने संच असतो.
अरे ते मला भाजून खावता माझं केस काढो.
ते आम्ही आठ ते दहा दिवस आम्ही त्याचा प्रामुख्याने अभ्यास करतो आणि नंतर ते सादरीकरण करत असतो.
पहिलं तू मला अगोदर आपला अर्धा हिस्सा दे.
तो उत्कृष्ट प्र उत्कृष्ट कसं सादरीकरण होईल आम्ही अशी म्हणजे आम्ही सादरीकरण करत असतो उत्कृष्ट पद्धतीने असं आहे.
तर आताच्या युगामध्ये म्हणजे सर्वात जास्त मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे जी आपली जी कला आहे, लोककला आहे, ती कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. म्हणजे हे टिकवून ठेवणे म्हणजे हे आपल्या ग्रामीण भागातील जे पहिले जे कलावंत आहेत त्या ते आत्तापर्यंत टिकवून ठेवले आहेत. आता समोर जी हे दंडार जी कला म्हणजे लोककला आहे, हे म्हणजे ही चालेल की नाही, याबद्दल तुमचे मत काय आता?
अरे तुला अर्धा हिस्सा काय?
याच्याबद्दल मला खूपच खंत अशी वाटते.
अरे तुला अर्धा एकर सुद्धा जागा देणार नाही.
स्वातंत्र्य काळापासून दंडार किंवा नाटकं किंवा राजा हरिश्चंद्रासारखे पिक्चर स्वातंत्र्यपूर्व काळापासून हे चालत आलेले आहेत आणि हे
अरे तुम्ही दोघे इथून चालते वा.
कमाई माझ्या बापाची आहे, मी कसं जाणार या घरातून?
लोकनाट्य कुठंतरी आता लोप पावत आहे याचं खूप मोठं दुःख वाटतं.
चला
तो आणते का रे?
प्रामुख्याने पुढची येणारी पिढी हे लोकनाट्य कुठंतरी जिवंत ठेवावी
आणते का तो आणते का?
अरे कसा जाणार?
नाही रे, झोपला झोपला रे.
आणि आपल्या हा मराठीचा खूप मोठा ठेवा आहे दंडार म्हणजे, हा आपल्या मराठीचा स्वाभिमान आहे दंडार म्हणजे.
कमाई माझ्या इथं रात्रंदिवस शेतामध्ये इथं राबून
आणि तो कुठंतरी दंडार हा प्रामुख्यानं समाज प्रबोधनाचा, लोकजागृतीचा हा ठेवा कुठंतरी पुढेही चालू ठेवावा असा
रात्रंदिवस या शेतामध्ये कष्ट करतो आणि तू तुझी बायको आयत्या बसून खाते
नाही ते मग
नवीन पिढीकडून मी अपेक्षा बाळगतो
आणि तू
गेलो होतो, नाही भेटत.
आणि हे लोकनाट्य पुढे चालू राहील अशी मी अपेक्षा बाळगतो.
नागपूर जिल्ह्यात जातोय.
तर बघा, म्हणजे तुम्ही जी माहिती मला सांगितली की आत्ताच्या युगामध्ये मोबाईलचं सर्वाधिक प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे आपली जी क कला आहे दंडार ही लोककला आहे, ही कुठेतरी लोप पावत चालली आहे, याबद्दल तुम्ही छान माहिती सांगितली.
अरे माझा अरे तू नंबर असला तरी काय झाला, मी हिस्सेदार आहे.
आता याच्यानंतर बघा, हे जे तुम्ही दंडारची तालीम करतात तर याचे सादरीकरण म्हणजे कधी होणार आहे आता?
माझा वाटा माझा हिस्सा मला मिळालाच पाहिजे.
याची आमचा म्हणजे मित्रपरिवार गणेश मंडळातर्फे मिनघरीतर्फे आम्ही दंडारीचा प्रोग्रॅम अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोज शनिवारला ठेवण्यात आला आहे.
अक्कल आहे की नाही तुम्हाला?
खास लोकांच्या मनोरंजनासाठी आणि एक समाज प्रबोधन माध्यम म्हणून आम्ही या दंडारीचा प्रोग्राम ठेवला आहे.
ए नार्या, अबे जनाची नाही काय मनाची तर मला बे सर्व काही विकून खाल्ल्या का बे?
तरी जिथून कुठून हा माझा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यापर्यंत पोहोचला जर असेल तर त्यांनी प्रामुख्याने मिनघरी ती येऊन हा दंडारीचा आस्वाद घ्यावा आणि कशा पद्धतीचा दंडार हा माध्यम पुढे टिकल याची प्रामुख्यानं अभ्यास करावा आणि हा दंडार टिकावी एवढीच मी बोलतो आणि माझे मी दंड शब्द बंद करतो.
बे का म्हणतील बे गावगाड्यातले लोक? सर्व काही विकून खाल्ल्या का तुम्ही दोघे जण? हे काय मोठा भाऊ हात उचलते तू. का गोळा केला तुम्ही?
आत्ताची दंडार आणि पूर्वीच्या दंडारीमध्ये काय फरक वाटते तुम्हाला? म्हणजे काही काळानंतर आता बदल झालेला आहे, म्हणजे आत्ताच्या दंडारीमध्ये म्हणजे पूर्वीची जी दंडार होत होती त्यामध्ये तुम्हाला किती फरक वाटते?
घे ना तू माझं.
तसा बघायला गेला तर दंडारीमध्ये असा काही विशेषतः फरक वाटत नाही, कारण कसं आहे पूर्वीच्या काळापासून नाटका नाटकामध्ये सुद्धा
गणपतराव, हे बघा, ह्या आमच्या घरगुती भांडणामध्ये तुम्ही पडायचं नाही,
तुमची काही गरज नाही हो आम्हाला.
लेडीजचा जर रोल करायचा असेल तर पुरुषांनाच वस्त्र लेडीजचं वस्त्र परिधान करून
तुमची काय गरज नाही. तो ते माझे मुलं जरी आले मी जाणार.
तो तुमचा मुलगा तो माझा सख्खा जावई आहे.
त्यांना नटी या स्वरूपात नाही का उभं करायचं, लेडीज स्वरूपात उभं करायचं. आणि दंडारीचा पूर्वीपासूनच जर पाहायला गेला तर दंडारीमध्ये पूर्वीपासूनच हा लेडीजचा रोल हा माणूसच करताय तो वस्त्र परिधान करून, आणि आताही तेच आहे, वस्त्र परिधान करून लेडीजचे कामं पुरुषच करतो आहे.
चला चालते वा माझा माझ्या घरात. तुम्हाला तुम्हाला काय माहीत आमच्या घरचं भानगडी? गणपती म्हणते, गणपत म्हणते तो तुमचा मुलगा असला तरी का झाला, माझा सख्खा जावई आहे.
आणि आता कुठं आहे म्हणजे कुठंतरी आता सगळं सिस्टम वाढलं आहे.
आणि माधव म्हणते चला चालते वा माझ्या घरातून. तुम्हाला काय माहीत माझ्या घरची कंडिशन?
आता कसं आहे पूर्वीच्या काळामध्ये कुठंतरी तबला आणि आपला ढोलकी आणि पेटीवरती हा दंडारीचा प्रोग्राम पाहायला बिघाड पाहायला मिळायचा.
आले शहाणपणा शिकायला गणपत. कुणाला शहाणपणा काढता तुम्ही? कुणाचा शहाणपणा काढता तुम्ही?
आता कुठंतरी याच्यामध्ये थोडंसं
अरे कुणाचं शहाणपण काढता तुम्ही?
तुम्हाला अजूनपर्यंत माहीत नाही?
सुधारणा झाली आहे. आता दंडारीचा प्रोग्राम सर्वसाधारणपणे
तुम्हाला का अजूनपर्यंत माहित नाही काय?
या गणपतरावाचा तडाखा,
सादरीकरण करत असताना आपण ते नाटकाच्या स्वरूपाने कशा पद्धतीनं सादरीकरण होईल
या गणपतरावाचा तडाखा अजूनपर्यंत तुम्हाला माहित नाही का?
तुम्ही
आसपासचे दहा गाव या गणपतरावच्या नावानं थरार घेतात.
त्याच्यानुसार आपण साऊंड सिस्टीम, लायटिंग किंवा आता पेटीच्या बदल्या मोठा म्हणजे जसा हर आर्गन आला आहे, नाटकात जे आर्गन आपण यूज करतो तो आता दंडारीच्या स्टेजवर सुद्धा तो यूज करतो.
तुझे ना गणपत, तू आहे तू काय माझ्या बोल ना. तुझ्यासारख्याला गिनती ताकद आहे माझी. ठीक आहे, समोर पाहू तुझी ताकद.
त्याच्यामुळे अजून त्या दंडारीच्या स्वरूपाला अजून एक बहर आली आहे आणि उत्तम प्रकारे प्रकारे तो दंडारीचं सादरीकरण होते.
किरण, तुम्ही एकमेला अजिबात यायचं नाही. हरिभाऊ काय करतात तेच पाहतो मी. हरी, तुम्ही श्रीमंत आहात हो. हरी, श्रीमंत आहात हो.
आता जर तुम्ही जे दंडारीची ढोलकी वाजवतच असता तर आम्हाला आता एक
तुम्ही श्रीमंत आहात
आणि तुमचा जावई
दंडारीचा म्हणजे ठेका असेल तो वाजवून दाखवा.
आणि तुमचा जावई पैलवान आहे.
चला जावई, काय करतात काय?
बंडू माझा पागल माझा पागल झाला, बंडू माझा पागल माझा पागल.
तर बघा, तुम्ही आता जो आम्हाला ढोलकीवरती तो दंडारीच्या म्हणजे गाण्यांचा ठेका वाजवून दाखवला तो खूपच छान होता. आणि आम्हाला दंडारीबद्दल खूप माहिती सांगितली. म्हणजे आता जी दंडारी क कला आहे ती लोप पावत चालली आहे. म्हणजे दंडार म्हणजे नेमकी काय हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे बघायला मिळालीच असेल. तर मी तुमचे खूप खूप धन्यवाद करतो. आणि तुम्हाला काय सांगायचे आहे, आता जी पिढी आहे ते दंडारीकडे वळ म्हणजे त्यांना दंडारीमध्ये काम करण्याची आवड आहे, त्यांना त्यांबद्दल तुम्हाला आता शेवट काय सांगायचे आहे?
दंड आजकालची पिढी कशी आहे, आजकालच्या पिढीमध्ये मोठ्या प्रमाणे सिनेमा, मोबाईल क्रेज वाढली आहे. त्याच्यामुळे दंडारी जो प्रकार आहे हा कुठंतरी लोप पावत आहे. तो एक मोबाईलचा आणि टी व्हीमुळे कुठंतरी लोप पावत आहे. तर हे जे लोकनाट्य आहे दंडार, हे कुठंतरी पुढेही चालत राहिली पाहिजे आणि तरुणांनी याच्याकडे लक्ष द्यावे. हे जे सामाजिक प्रबोधनाचं एक माध्यम आहे, हे दंडारीचं कुठंतरी पुढेही चालत राहिलं पाहिजे आणि समाज कुठंतरी समाजात प्रबोधन कुठंतरी मिळालं पाहिजे आणि याच्याद्वारे समाज कुठंतरी सुधारला पाहिजे. याच्यामुळे तरुणांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि हे पुढं आपली महाराष्ट्राची जी ठेव आहे हे पुढं त्यांनी चालव, एवढीच मी अपेक्षा नवतरुणांकडे बघतो आणि मी माझी इथं दोन शब्द बंद करतो.
तर धन्यवाद तुमचे खूप खूप धन्यवाद. तर बघा, आता जे तुम्ही आम्हाला माहिती सांगितली की दंडारीबद्दल, म्हणजे जी आपली दंडार जी कला आहे ती लोप पावत चालली आहे, त्याबद्दल खूप छान माहिती सांगितली. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या zadipatti minghari या youtube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू आपण तुमच्यासोबत. अ, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तोपर्यंत पाहत राहा आपलं youtube चॅनल आणि मी mukunda gurnule, कॅमेरामॅन अ, अमित गुरनुलेसह धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.